Audio Jungle. Audio Jungle.
अंबरनाथमध्ये प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते साहित्य वाटप. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून अंबरनाथच्या शास्त्रीनगर स्वामीनगर येथे एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन येथील व्यंकटेश यांनी केले होते. या कार्यक्रमाला अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी उपस्थिती लावली होती. अब्दुलभाई यांच्या हस्ते ध्वजारोहण करत बलून फुगे आकाशात सोडण्यात आले. त्याचबरोबर शांतीचे प्रतीक असणारे कबूतर देखील अब्दुलभाई यांच्या हस्ते आकाशात सोडण्यात आले. त्यानंतर येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते करण्यात आले व सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, व्यंकटेश महेंद्रन, अय्यप्पन, हरी मुरुगन, टुटा जीवा, आझाद खान, अजित शिवा यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने शास्त्रीनगरमधील स्थानिक कार्यकर्ते लोकांनी तिथं शालेय साहित्याचा वाटप, लहान मुलांना खाऊ वाटप आणि झेंडावंदनचा कार्यक्रम ठेवला होता. हा झोपडपट्टी बहुल विभाग आहे. इथं आपल्या विद्यार्थ्यांना देशाबद्दल, आपल्या संविधानाबद्दल माहिती व्हावी, देशप्रेम जागृत व्हावा, यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी इथं कार्यक्रम ठेवला होता. यामध्ये व्यंकटेश मुकदम, अय्यप्पा आणि त्याचे इतर साथीदार यांनी परिश्रम घेतला होता आणि आजचा कार्यक्रम इथं मोठ्या प्रमाणात अ, त्या लोकांनी सक्सेसफुल केलेला आहे.